अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. हिंदू संस्कृतीत देवी देवतांची नित्यपूजा केली जाते. देवांची दररोज पूजा केल्याने घरात सुख शांती नांदते, एक प्रकारे चैतन्य निर्माण होते. घरात होणारे वादविवाद मिटतात, तसेच घरात क्लेश होत नाहीत. यामुळे आपल्या सर्वांच्या घरी दररोज देवतांचे पूजन केले पाहिजे. यामुळे देवतांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. आपण या व्हिडिओत जाणून घेऊया पूजा करताना कोणत्या गोष्टी, कोणते नियम लक्षात ठेवावेत. पहिलं म्हणजे आपल्या घरातील देवघराला कळस असू नये. घरातील देवदेवतांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करूनच त्यांची देवपूजा करावी. भग्न मूर्तींची पूजा कधीही करू नये. घरातील मूर्तीला, फोटोंना तडे गेले असतील तर अशा असे फोटो, मूर्ती लगेचच घरातून काढून टाकावेत. ते देवपूजेमध्ये कधीही घेऊ नयेत. देवपूजा करताना घरात शांत वातावरण असावे. कोणाशी फारसे बोलू नये. तसेच देवपूजा करताना कपाळाला गंध लावावा, तसेच भस्म देखील लावू शकता. देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा उंच असावे. देवपूजा करताना घंटी वाजवावी, शंख वाजवावा. यामुळे घरामध्ये घंटा किंवा शंख वाजवल्याने घरातील वातावरण वातावरण हे चैतन्यमय होते आणि एक सकारात्मक ऊर्जा घरात संचार करते. देवपूजेसाठी शिळी फुले घेऊ नयेत, ती ताजी असावीत. तुम्ही देवपूजेमध्ये तुळशीपत्र देखील घेऊ शकता. अंगठ्याजवळच्या बोटाने देवाला गंध लावू नये. देवांच्या उजव्या बाजूला तुपाचा आणि डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावावा. देवासमोर लावलेल्या दिव्याला दुसरा दिवा लावून तो पेटवू नये. देवघरात देवांच्या फोटोसमोरच अजून फोटो लावू नयेत, म्हणजेच देवघरामध्ये समोरासमोर देवांचे फोटो लावू नयेत. देवाला नैवेद्य दाखवताना नैवेद्यावर तुळशीपत्र अवश्य ठेवावे आणि मगच नंतर देवाला नैवेद्य अर्पण करावा. हे काही आपल्या devpujeche niyam आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.